निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. गुन्हेगारांनो, पोलीस यंत्रणेचा अंत पाहू नका. सुरुवातीला हात जोडू, पण संयम सुटला तर कडक कारवाईला सामोरे जावे लागेल, असा सज्जड दम पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलाय. पोलिसांची दादागिरी काय असते ते दाखवू, असा इशारा अवैध व्यवसाय करणाऱ्यांना त्यांनी दिलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या नागरी संवादाचे आयोजन येरवडा परिसरात करण्यात आले होते. सामाजिक सलोखा, वाढती बाल गुन्हेगारी, वाढती व्यसनाधीनता आणि कायदा सुव्यवस्था या विषयावर पोलीस आयुक्तांनी संवाद साधला. गेल्या काही दिवसांत शहरात ड्रग्ज प्रकरण, अनधिकृत पब यांसह अवैध धंदे समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर अमितेश कुमार यांनी कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. मारहाण करणं, त्याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. शहराची शांतता अबाधित राहण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. पोलिसांचा संयम सुटला तर कडक कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. येरवड्यात आंतरधर्मीय विवाहामुळे झालेल्या खुनामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर अमितेश कुमार बोलत होते. गुन्हेगारांना चाप लावण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हेगारी टोळ्या आणि सराईत गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिले आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.